नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली आहे की खूप जास्त पिंपल होतात आणि त्यामुळं बऱ्याच क्रीम वापरून झाल्या तरीसुद्धा काही फरक पडत नाही. तात्पुरते पिंपल जे आहेत ते गेल्यासारखे वाटतात, पण आणखीन भरपूर येतात. तर त्यावरती एक रामबाण उपाय मी घेऊन आलेली आहे ताईंनो. बघा, हा जो साबण आपण बनवतोय, चॅलेंज देऊन मी सांगते की पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुमचे जे पिंपल्स आहेत ते पूर्णपणे गायब होतील, नव्याण्णव टक्के गायब होतील. आणि याच्या नियमित वापराने तुमच्या चेहऱ्यावरती खूप खोलवर जर खूप काळे डाग असतील ते सुद्धा कमी होताना तुम्हाला दिसणारे आहेत. तर पिंपलवरती रामबाण उपाय म्हणून आपण याचा वापर करू शकतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि यासाठी आपल्याला बघा, हा साबण बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, लिंबाचा पाला, कडू लिंबाचा पाला आपल्याला लागणार आहे. आणि हा इझिली आपल्याला अवेलेबल होतो, शहर असो किंवा खेडेगाव असो, कुठंही तुम्हाला लिंबाचा जो पाला असतो तो मिळून जाईल. तर साधारणतः मी त्या दोन ते अडीच मुठी लिंबाचा पाला घेतलेला आहे. आणि आता आपण इथं चार साबणाच्या हिशोबाने सगळं काही बनवतोय. तुम्हाला जर सुरुवातीला एक साबण बनवायचा असेल तर अर्धी मूठ पुरेसा आहे लिंबाचा पाला. तर बघा, लिंबाचा जो ढाळा आहे तो तोडून घेतला, त्याची पानं सगळी वेगळी काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला हे काय करायचे आहेत, पानं जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत, कारण की यावरती खूप जास्त धूळ साचलेली असते, प्रदूषण भरपूर झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित धुवून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि थोडंसं पाणी घालून यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, थोडंसं पाणी घाला आणि याला एकदम बारीक पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. तर बघा, हे साधारणतः चार साबणाच्या हिशोबाने मी बनवलेला आहे. तुम्ही तुम तुम्हाला अंदाज येईल की एका साबणाच्या हिशोबाने आपल्याला किती पानं घ्यावी लागेल किंवा किती पाला जो आहे तो घ्यावा लागेल. तर बघा, अशा पद्धतीनं आता आपल्याला काय करायचं आहे, वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. कपड्याने, सुती कपड्याने गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. याचं पाणी जे आहे ते वेगळं करायचं आहे आणि चोथा जो आहे तो वेगळा करायचा आहे. आता इथं थोडंसं पाणी कमी पडलं होतं, त्यामुळं पटकन हे पिळलं जात नव्हतं, पण अशा पद्धतीनं तुम्ही दाबून दाबून यातलं पाणी जर काढला तर ते म्हणजे खूप लवकर निघतं सुद्धा. तर कपड्यानेच तुम्ही शक्यतो गाळा याला. जर तुम्ही गाळणीने वगैरे जर गाळला तर त्यामध्ये थोडेसे कण राहतात आणि ते आंघोळ करताना वगैरे आपल्याला थोडंसं मध्ये मध्ये डिस्टर्ब करतात म्हणा किंवा आपल्या अंगाला चिटकतात, त्यामुळं कपड्याने शक्यतो तुम्हाला हे गाळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला हा घट्टसर रस काढायचा आहे. तर साधारणतः हा एवढा रस झालेला आहे. थोडंसं मी परत नंतर पाणी घातलं होतं आणि परत पिळून घेतलेला आहे सगळा चोथा जो आहे. पण तुम्ही तसं शक्यतो करू नका, कारण की कमी सुरुवातीला एकच साबण जर बनवणार असाल तर घट्टसर रसानेच तुम्ही हा साबण जो आहे तो बनवा. आता हे पाणी जे आहे साधारणतः चार मोठ्या चार मोठ्या पळ्या आपल्याला मिळालेला आहे. आता बघा, इम्पॉर्टंट वस्तू यामध्ये आपल्याला लागणारी आहे ती म्हणजे Soap बेस. आता हा Soap बेस कुठं मिळेल तर बघा हा Soap बेस तुम्हाला ऑनलाईन मिळेल आणि मी याची लिंकसुद्धा देईन, टॅग केलेला असेल तुम्ही बघू शकता, टॅग तिथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही हा जो Soap बेस आहे तो घेऊ शकता. बघा ताईंनो, Soap बेस चांगल्या क्वालिटीचा घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये भरपूर व्हरायटीचे Soap बेस असतात, यामुळे साबण आपला चांगला तर बनेल पण फेस होईल न होईल याची गॅरंटी नसते. त्यामुळे सांगते की इथं जी क्ली लिंक दिलेली आहे म्हणा किंवा स्क्रीनवरती तुम्हाला जिथं बाण दिसतोय, जिथं छोटासा बाण दिसतोय त्याला क्लिक करून तुम्ही हा Soap बेस जो आहे तो खरेदी करू शकता. तर बघा Soap बेस घेतलेला आहे, बारीक कट करायचा आहे जेणेकरून लवकर वितळेल. आणि त्यानंतर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये म्हणजे साधारणतः मीडियम पातेल्यामध्ये घातलेला आहे Soap बेस आणि एक मोठी कढई घेतलेली आहे. आता हे तुम्ही इथं कढई घ्या किंवा कुठलंही मोठं भांडं घ्या, पॅन घ्या, काही घ्या किंवा तवा घ्या, पण डबल बॉईल मेथडने आपल्याला या Soap बेसला काय करायचं आहे, वितळून घ्यायचं आहे. Soap बेसमुळं आपला साबण जो आहे, आता म्हणाल की Soap बेसमध्ये कुठले केमिकल असतात का, अजिबात नाही, यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल नसतात आणि यामुळं आपली स्किन जी आहे ती हेल्दी राहते म्हणा. आपण आता आपण विकतचे जे साबणं घेतो त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये केमिकल असतात ताईंनो. तर होतं काय की नियमित त्या साबणाच्या वापराने आपली स्किन जी आहे ती थोडीशी रफ होते म्हणा. बरेच साबणं चांगलेसुद्धा आहेत पण बरेच सा कमी किमतीवाले जे साबणं असतात ते नियमित एकच साबण नियमित वापरल्यामुळं थोडीशी स्किन आपली प्रॉब्लेम देते आपल्याला. त्यामुळं साबणामध्ये सुद्धा नियमित तुम्ही थोडासा चेंज करत राहा. आता बघा डबल बॉईल मेथडने बघा इथं मी हे वितळून घेते. पाणी थोडंसं जास्त झालं तुम्ही पाणी कमी करू शकता, म्हणजे स्टँड मला मिळत नव्हतं त्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम आला. स्टँड असेल तर तुम्ही यामध्ये स्टँडसुद्धा ठेवू शकता. तर पाणी कमी घेत केलं आणि हा Soap बेस जो आहे तो वितळून घेतला या पद्धतीनं. या पद्धतीनंच आपल्याला डबल बॉईल मेथडनेच आपल्याला हा Soap बेस जो आहे तो वितळून घ्यायचा आहे, डायरेक्ट गॅसवरती ठेवायचा नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित वितळल्यानंतर सुद्धा आपल्याला साधारणतः तीन ते चार मिनिट हा Soap बेस जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. शिजताना तुम्हाला दिसणार नाही पण फास्ट गॅसवरती या Soap बेसला शिजवून नक्की घ्यायचा आहे. आणि आता फटाफट आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. जेव्हा Soap बेस वितळतो त्यानंतर सुद्धा आपल्याला चार मिनिट याला शिजवून घेतच राहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा बघा व्यवस्थित शिजलेला आहे आता. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो आपण जो अर्क काढून ठेवलेला आहे लिंबाच्या लिंबाच्या पानांचा, म्हणजेच की जो रस काढून ठेवलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. आता तुम्ही इथं थोडंसं बदाम तेलसुद्धा घालू शकता, मी काहीही घातलेलं नाही, एकदम प्युअर आपल्याला हा साबण मी बनवलेला आहे. पण ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही इथं थोडंसं एक चमचाभर, छोट्या चमच्याने एक चमचाभर बदामाचं तेल जे आहे ते घालू शकता, व्हिटॅमिन ई घालू शकता, पण मी इथं काही घातलेलं नाही आहे. हा Soap बेस जो Soap जो आहे तो मी ऑइली स्किनसाठी बनवते, त्यामुळे मी यात इथं कशाचाच वापर केलेला नाही आहे. पण ड्राय स्किनसाठी जर वापरायचा असेल तर ताईंनो एक चमचा, छोट्या चमचा, पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा बदामाचं तेल घालायचं आहे आणि एक ते दोन व्हिटॅमिन ई वापरू शकता. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल जे असतात त्यातले जे जेल असतं ते घालायचं आहे. आणि इथं बघा हा Soap मोल्ड घ्यायचा आहे. हा सुद्धा मी ऑनलाईन मागवलेला आहे. नव्वद एकोणनव्वद रुपये काहीतरी किंमत असेल, ऐंशी ते शंभरच्या दरम्यानच असणार आहे, कारण की नेहमी डिस्काउंट ऑफर्स वगैरे चालू असतात, त्यामुळे किमती ज्या आहेत त्या थोड्याफार मागे पुढे होत असतात. आणि फटाफट हे गरमागरम आपल्याला या Soap मोल्डमध्ये ओतून घ्यायचं आहे. या पद्धतीनं व्यवस्थित ओतून घ्या. खाली शक्यतो एक एखादी प्लेट वगैरे ठेवा, जेणेकरून आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवताना सोपं होईल, हे म्हणजे सांडणार वगैरे नाही. मी नंतर प्लेटमध्ये घालून याला ठेवलं अशा पद्धतीनं, म्हणजे Soap मोल्डच आपल्याला डायरेक्ट प्लेटमध्ये ठेवायला पाहिजे. तर ठेवला आणि त्यानंतर हे फ्रीजरमध्ये ठेवलं एक ते दोन तासासाठी. फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेरसुद्धा ठेवला ठेवलं तर चालेल. शक फ्रीजरमध्ये शक्यतो ठेवू नका. जर खूपच वेळ नसेल, कमी असेल वेळ, तर तुम्ही अर्धा तास एक तास फ्रीजरमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. तर बाहेर ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा, काही हरकत नाही. बाहेरसुद्धा हा साबण बनतो, फ्रीज नसेल तरी काही हरकत नाही. आणि बघा आता साबण आपला तयार झालेला आहे आणि एकदम परफेक्ट साबण आपला हा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं हा साबण आपण तयार केलेला आहोत. आणि हा साबण परत सांगते ताईंनो की पिंपल्सवरती रामबाण उपाय असणारा आहे. नेहमी त्याचा वापर करायचा आहे पंधरा दिवसापर्यंत. आणि जेव्हा पण हा साबण वापरतोय आपण त्यानंतर आपल्याला लगेच काय करायचं असतं की तुमच्या आवडीचं मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. थंडीचे दिवस आहेत, आता थंडी असो किंवा उन्हाळा असो काही हरकत नाही, पण चेहऱ्याला आपल्याला मॉ साबण वापरल्यानंतर मॉइश्चरायझर लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, जेणेकरून आपली जी स्किन आहे ती ड्राय होऊ नये. बघा साबण आपली तयार आहेत, किती परफेक्ट बनलेली आहेत. आता परत एक प्रश्न जास्त येतो की ताई घरी बनवलेल्या साबणाचा फेस होत नाही. आणि आता बरेच प्रश्न सुद्धा असे सुद्धा करतात की यामध्ये आपण फेस येण्यासारखं काहीच घातलेलं नाहीये, तर Soap बेसमध्ये ते गुण असतात, त्यामुळे आपल्याला वरून असं स्पेशल असं काही घालायची गरज नाहीये. तर चला आपण टेस्ट करू साबणाचा फेस होतो की नाही. तर बघा इथं, आणि ज्या पण ताईंना किंवा ज्या पण मुलींना पिंपल्स येतात त्यांनी शक्यतो खाऱ्या पाण्याचा वापर वापर करू नका ताईंनो. हा साबण खाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा फेस देतो तुम्हाला, एवढं मात्र नक्की आहे. खाऱ्या पाण्यात सुद्धा फेस देतो, हरकत नाही, पण शक्यतो चेहऱ्यासाठी तुम्ही खारं पाणी वापरू नका. चांगलं शुद्ध पाण्याचा वापर करा, जेणेकरून पिंपल्स पण थोडेसे कंट्रोलमध्ये राहतील. जरी तुमच्याकडे आता खारं पाणीच आहे, पर्याय नसेल तरीसुद्धा सांगते शंभर टक्के हा साबण वर्क करणार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.